Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. किनवट तालुक्याच्या सारखणी येथील भारतीय स्टेट बँकेचे एटीएम मागील आठ दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे ग्राहकांची मोठी गैरसोय होतीये. ग्राहकांना बाहेरून ग्राहक सेवा केंद्रामध्ये ऑनलाईन पैसे काढणं हा ग्राहकांना नाहक भुर्दंड सोसावा लागतोय. त्यामुळे ग्राहकांमध्ये संताप व्यक्त होतोय. सारखणी येथील एसबीआय बँकेमध्ये पैशांच्या तुटवड्याने बँकेचं एटीएम आठ दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे ग्राहकांना मनस्ताप होतोय. सारखणी येथील बँकेचे एटीएम मागील आठ दिवसांपासून सतत बंद आहे. याबाबत शाखा अधिकाऱ्यांकडे चौकशी केली असता ते म्हणालेत की बँकेमध्ये पैसे नाही आहेत, त्यामुळे एटीएम बंद आहे आणि बँकेच्या एटीएमनं पैसे काढण्याची सुविधा उपलब्ध आहे, असं एसबीआय बँकेचे उपप्रबंधक ईशान शेंडे यांनी सांगितलंय. बाहेरील एटीएम मशीन बंद आहे, त्यामुळे ग्राहकांमध्ये संताप व्यक्त होतो. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालावं आणि त्या बँकेमध्ये पैशांचा तुटवडा जाणवत असून पैसे उचलण्यासाठी ग्राहकांना त्रास होतोय. या बँकेमध्ये पैसे उपलब्ध करून एटीएम सुरू करावं अशी मागणी ग्राहक वर्गामधून केली जाते. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.